आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
कोण बोलतो येणार नाही, कोण बोलतो येणार नाही. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक हरेश केणी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत प्रभाग तीन मधील तलोजा व खारघर सेक्टर पस्तीस परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेश कार्यक्रमात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी उपस्थित नव्या सदस्यांना अधिकृत पत्र देऊन पदनियुक्ती केली. या घडामोडीमुळे काँग्रेसची ताकद पनवेल परिसरात वाढताना दिसत आहे. यावेळी हरेश केणी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की भाजपने परिसरात विकास कामे न केल्याने नागरिक काँग्रेसकडे वळत आहेत. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आता लोकांना कळायला लागलं का आपण किती दिवस बेवकूफ बनून राहायचं. एक दिवस असेल, पाच वर्षात दहा वर्ष झाली, स्थानिक आमदार चौथी वेळ आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. आपण कालच सोशल मीडिया व्हिडिओ पाहिला असेल, उठा उठा पनवेल महापालिकेची निवडणूक आली, रस्ते चकाचक होण्याची वेळ आली. म्हणजे आता लोक बोलायला लागलेत, कुठल्या राजकीय पक्षाने अजेंडा घेतला नाही, फक्त आता निवडणुका आल्यात म्हणून हे सगळे रस्ते चकाचक होत आहेत. पण लोकांचा मूलभूत प्रश्न पाणी आहे, इथल्या आरोग्याशी त्यांचा निगडीत प्रश्न आहे. आपण बघता एअर पोल्युशन असेल किंवा बाकी सगळ्या ज्या समस्यात लोक वैतागलेले आहेत. पण कसं आहे, सुशिक्षित मतदार आहे, बोलत नाही, तो त्याच्या कृतीतून दाखवतो. आताच आपण पाहिलं असेल काही चांगले सुशिक्षित लोक सुद्धा आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहेत. म्हणजे राहुलजींनी जी नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोललेली आहे, त्याच्यामुळे आता लोकांना विश्वास झालेला आहे. रोजगार मागायला गेलो तो हिंदुस्थान पाकिस्तान, महागाई बोललो तो हिंदू मुस्लिम, ह्या एवढाच अजेंडा त्यांच्याकडे आहे. परंतु आपण त्या खोलामध्ये गेलात तर लालकृष्ण आडवाणींचे आडवाणींचे जावई हे स्वतः मुसलमान आहेत. परंतु कुठे जरी हे आमची जवान पिढी आहे नवीन, जी सोशल मीडिया हँडलर आहे, म्हणजे वयोगट मला वाटतं अठरा ते पस्तीस वयोगटामध्ये जवळपास पासष्ट टक्के लोकसंख्या आहे आणि ही ही सोशल मीडियाची हँडलर आहे. कुठेतरी सकाळ सकाळ नेहरूजींचे कपडे पॅरिसला धुवायला जायचे, वास्तविक नेहरूजींचे कपडे हे इलाहाबादमधील पॅरिस नावाचं दुकान आहे, त्या इलाहाबादमध्येच ते कपडे धुवायला जात होते. परंतु नेहरूजींच्या विषयी अपप्रचार, महात्मा गांधीजींच्या विषयी अपप्रचार किंवा हे गांधी कुटुंब हे मुस्लिम आहे, वास्तविक त्यांचं सरनेम गँडी आहे आणि ते पारशी आहेत. एक पारशी यांच्या पक्षामध्ये असेल तर तो हिंदू होतो आणि इकडे जे काँग्रेस पक्षामध्ये आहेत ते मुसलमान. कुठंतरी जातीचं राजकारण तेढ निर्माण करून समाजा समाजामध्ये दंगली घडवण्याचा यांचा अजेंडा आहे. परंतु या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काँग्रेस असेल किंवा सगळ्याच घटकांनी जिथे आहुती दिली प्राणांची तेव्हा मुस्लिम समाजाचे लोक होते, शीख समाजाचे होते, शीख समुदायाचे होते, ख्रिश्चन होते, सगळ्या समुदायाने, दलित असतील, पिछडे वर्ग, सगळ्या या देशामध्ये जेवढ्या जाती धर्माच्या लोकांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, परंतु कुठंतरी लोकांना धर्माच्या नावाखाली कुठंतरी वेगळ्या प्लॅटफॉर्मवर नेण्याचं काम चालू आहे. आपण पाहिलं असेल म्हणजे राम मंदिराचा शिलान्यास देखील राजूजींनी केला होता, परंतु त्याचा भव्य दिव्य इव्हेंट निवडणुका असताना पूर्ण नसताना सुद्धा केला. आता आमच्यासारख्याला तर ते म्हणतात तुम्ही मुसलमान आहात. आता माझ्या हातावर देखील बघा हे शंकराचं सिम्बॉल आहे. मी दोन वेळेला नवरात्री अनवाणी करतो. म्हणजे कुठंतरी धर्माच्या नावाने चुकीचा पायंडा पाडलाय. माझी या सगळ्या सहकार्याने विनंती आहे का लोकांच्या दारापर्यंत जा, आपल्या मुलांना नोकऱ्या नाही त्याच्याविषयी या भाजपाला विचारा. ह्या पनवेलचा प्रॉपर्टी टॅक्स एवढा वाढलाय त्याच्याविषयी इथल्या स्थानिक आमदार किंवा नगरसेवकांना आपण बघितलं असेल कासाडी नदीचं प्रदूषण कशा पद्धतीनं भयानक त्याची अवस्था आहे. आपण संध्याकाळी खुल्या या वातावरणामध्ये फिरू शकत नाही, बाजूला लेडीज बाग पनवेलच्या मोठी संस्कृती फोफावते किंवा जुगाराचे अड्डे, हे सगळे इलिगल ॲक्टिव्हिटीज. आज हे खारघर हे विद्येचं माहेरघर आहे. आपण पाहिलं असेल खुद्द आमदार येऊन तिथे आंदोलनाला आला बागच्यासाठी. आज त्या एका बारपेक्षा पाच सहा वाईन शॉप बाग चालू झालेत. आमचं म्हणणं हे वाईन शॉप असायला पाहिजेत, पण जिथे जिथे विद्येचं माहेरघर तो एरिया सोडून असा. माझंही आहे हॉटेल, उद्या माझ्यावर पण येतील का तुमचंही हॉटेल आहे, पण माझं हॉटेल कळंबोलीत आहे म्हणून तुमच्या माध्यमातून उत्तर देतो. यांच्याकडे उत्तर अगोदरच असतात. आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाहायचं वाकून.
नक्कीच ज्याप्रमाणे आज आमच्या काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून या सेक्टर पस्तीसमधले सर्व आमच्या या नागरिकांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे, नक्कीच त्यांचा आमच्या पक्षातर्फे स्वागत करतो. आणि जे जे आपले ह्या प्रभागातले प्रश्न असो किंवा तालुक्यातील प्रश्न असो ते सोडवण्याचं आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि गेली दोन महिने बघतो का जनतेचा विश्वास हा काँग्रेस पक्षावर झालेला आहे, म्हणून दर सात दिवसात नवीन नवीन पक्षप्रवेश, मग तलोजा असो, खारघर असो, कळंबोली असो, पनवेल असो, वेगवेगळ्या माध्यमातून आमच्याकडे पक्षामध्ये प्रवेश होत चाललेला आहे. कारण जो गेली पंधरा वर्ष ह्या जनतेने ज्याच्यावर विश्वास टाकला त्या आमदार महोदयांनी कुठल्याही प्रकारचं काम, पाणी प्रश्न असो, प्रदूषणाचा प्रश्न असो किंवा इथल्या मूलभूत गरजा असो, नोकरीचा विषय असो, ह्या पूर्ण क-, करू न शकल्यामुळे जनता आता त्रस्त झाली आहे. आणि त्यांना माहिती आहे की आता काँग्रेसच व पर्याय, म्हणजे जसा देशाला पर्याय काँग्रेसचा आहे तसा या तालुक्यालाही पर्याय काँग्रेसचाच आहे. आणि काँग्रेसमध्ये त्या मुले मोठ्या प्रमाणे लो जनता, इथले नागरिक प्रवेश करत आहेत.
आता आयाजभाईंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो पक्षाच्या सदस्याच्या वतीने. आणि सेक्टर चौतीस पस्तीस आम्ही Taloja phase one phase two सगळे कामं केले. मी एक अ, काँग्रेस पक्षाचा सामान्य सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आज आमच्या नेतृत्वावरती टीका करतायत, जे टीका करतायत, जे बोलतायत की who is हरेश केणी, हरेश केणीला कोणी ओळखत नाही. मी अंकुश गायकवाड त्यांना खुलं चॅलेंज देतो. आज पाच वर्षामध्ये अंकुश गायकवाडांनी जे काम केलं त्याचा जाहीरनामा मी आणतो. आणि ज्यांनी टिप्पणी केली त्यांनी आपला जाहीरनामा आणावा. अगर त्यांचा जाहीरनामा तो पण स्वबळाचा आणावा, आमदाराचा खासदाराच्या भरोसावरचा नाही. त्यांचा जाहीरनामा आणि माझा जाहीरनामा हा जनतेने बघावा आणि कसा येतो. अगर अंकुश गायकवाडचा जाहीरनामा कुठे कमी पडला, मी माझा पक्ष सोडून घरी बसेल, हे मी त्यांना खुलं चॅलेंज करतो. माझ्या नेत्यांनी, माझ्या नेतृत्वाने सांगितलंय त्यांनी काय काय कामे केलं, त्यांच्यापर्यंत तुम्हाला जायची गरज नाही. पहिले एक सामान्य कार्यकर्त्याला विचारा आणि त्याच्यापर्यंत पहिला तुम्ही पोचा. हरेश केणी खूप मोठी गोष्ट आहे. त्यांनी सांगितलेत भाषणामध्ये त्यांनी काय कामे केलीत काय नाही केलीत. तर जे बारीक सारीक टिप्पणी करतायत आणि जे डुप्लिकेट कामं त्यांनी करतायत त्यांना माझं खुलं चॅलेंज आहे. आपला पाच वर्षाचा जाहीरनामा आम्हाला दाखवा, सादर करा. हा अंकुश गायकवाड आपला जाहीरनामा तुम्हाला प्रभाग क्रमांक तीनचा दाखवतो. माझा कमी पडला मी पक्षातून राजीनामा देईल आणि घरी बसेल, पण तुमचा कमी पडला तुम्ही पण तेच केलं पाहिजे.
देख रहा हूँ कि जब से मैंने यहाँ का चार्ज संभाला है, जब से यहाँ का निरीक्षक बना हूँ, तब से यहाँ पर सुदाम पाटिल जी और पवन केनी जी के नेतृत्व में, हरीश केनी जी के नेतृत्व में काफ़ी मतलब कांग्रेसमय माहौल हो गया है। रोज़ कहीं ना कहीं लोगों को कांग्रेस में शामिल करने का प्रोग्राम किया जा रहा है और यहाँ के लोकल मुद्दे को उठाकर वहाँ पर जो पनवेल महानगर पालिका है वहाँ पर मोर्चा और धरना किया जा रहा है। मैं समझता हूँ कि आने वाले दिनों में इसका हमको फ़ायदा मिलेगा और कांग्रेस पार्टी का परचम जो है इस पनवेल महानगर पालिका पे लहराएगा। ये सब केनी जी और सुदाम पाटिल जी, अंकुश जी और यहाँ जो लोग हैं, जो हमारे हेमराज जी हैं, ये काफ़ी, और यहाँ पे विश्वनाथ चौधरी जी हैं, इन लोगों की मेहनतों से जिस तरह एक माहौल बना हुआ है, पूरे पनवेल में बना हुआ है, पूरे खारघर में बना हुआ है, पूरे तलोजा में, तो मैं इन सबको मुबारकबाद देता हूँ कि इसी तरह इस पार्टी को के साथ लोगों को जोड़ने की कोशिश करें और करते रहें। आने वाले दिनों में इसका फल ज़रूर मिलेगा और परचम जो है महानगर पालिका पे, पनवेल महानगर पालिका कांग्रेस का परचम लहराएगा।
सर्वप्रथम ज्यांनी ज्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना खारघर शहरा शहराच्या वतीने मी खरोखर खूप खूप धन्यवाद देतो. तू खरोखर आता लोक जी प्रवेश करतायत, जेव्हा आत्ता लोकसभेचे जे इलेक्शन झाले तेव्हा तुम्ही बघितलं असेल, लोक बोलत होते का काँग्रेस संपलं संपलं. जेव्हा लोकसभेत यांचे सर्वात कमी सीटा आले, तेव्हा हे भाजपवाल्यांना समजलं का आपणच संपलेला आहोत, तेव्हा वोट चोरी करायला लागले लोक. ही कोण काही बोलतील का काँग्रेस संपलं, काँग्रेस कधी संपणारी नाही आहे. हे संपतील पण काँग्रेस संपणार नाही. आणि आज अ, या महानगरपालिकेमध्ये पण अ, आपल्या महाविकास आघाडीचीच सत्ता येणार आहे.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.